नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी विषय मराठी पाठ पाचवा, सापाची भीती वाटते का? बालमित्रांनो, सापाची भीती वाटते का या पाठाचे लेखक आहेत जयंतभाई पटेल. जयंतभाई मोहनलाल पटेल यांचा जन्म धंधुका तालुक्यातील हरिपुरा गावात इसवी सन 1940मध्ये झाला होता. धंधुका तालुक्यातील भडियाड हे त्यांचे मूळ गाव. गुजरात विद्यापीठाच्या महादेव देसाई समाजसेवा महाविद्यालयात त्यांनी गुजराती भाषेचे प्राध्यापक म्हणून काम केले. प्रस्तुत पाठ गुजरातीमध्ये असून या ठिकाणी त्याचे भावानुवाद करण्यात आलेले आहे. जगात मानवासारखे इतर प्राणी देखील आहेत. प्रत्येक प्राण्याचे वेगळे वैशिष्ट्य आहे. या पाठामध्ये सापांची रंजक माहिती दिली आहे. समाजात सामान्यतः सर्वत्र सापांची भीती पाहायला मिळते. हा माहितीपूर्ण लेख वाचून सापांबद्दलचे काही गैरसमजही दूर होतील. हा पाठ संवाद स्वरूपाने रसप्रदरित्या येथे मांडण्यात आलेला आहे. लहानशी सोनल टक लावून पाहत होती. आज वहिनी पाणवठ्यावर नागाचे चित्र काढत होत्या. जवळच पूजेचे साहित्यही होते. वहिनी हे काय करीत असतील? सोनलला नवल वाटले. ती आईकडे धावतच गेली. आई आई, वहिनीने पाणवठ्यावर आज साप का काढला आहे ग? सोनल, तुझी वहिनी काय करीत आहे ते तू लक्षपूर्वक पहा व नंतर मला येऊन सांग. सोनल पुन्हा वहिनीजवळ परतली व तिने पाहिले, वहिनींनी तुपाचा दिवा लावला होता. पिठात तूप व गूळ टाकून बनविलेल्या सुकडीचा नैवेद्य पण दाखविला होता. सोनलला पण सुकडी खूप आवडते. तिला पाहून तिच्या तोंडात पाणी आले. सोनल पुन्हा आईजवळ गेली व आईला प्रश्न विचारू लागली. आई, कधीच नाही, परंतु आज वहिनी असे का करीत आहे? सोनलने पुन्हा प्रश्न विचारला. सोनल, आज श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाची पंचमी. आज नागपंचमी आहे. तुझी वहिनी आज नागदेवतेची पूजा करेन आणि एकाच वेळचे जेवण करेल. काल केलेली बाजरीची भाकरीच आज ती खाणार. कुटुंबाला सुखी करण्यासाठी तिने नागपंचमीचे व्रत केले आहे. आई, सापाने चावल्यानंतर तर माणूस मरतो ना, मग तो आपल्याला सुखी कसे करेल? तुझ्या वहिनीला विचार, ती तुला नागपंचमीची गोष्ट सांगेन. नाही गं आई, मला झोपताना नागाची गोष्ट ऐकायची नाही. मला रात्री भीती वाटेल. माझ्या बाई सांगत होत्या की साप तर उंदराला खाऊन टाकतो आणि उंदराचे घर पण हिरावून घेतो. आयत्या बिळात नागोबा. खरे आहे नाही?
काय खरे आहे सोनल, म्हणत भाऊ पायऱ्यांवरून खाली उतरला. अरे रामू बेटा, या सोनलला नागाची गोष्ट आता तूच समजावून सांग बरं, असे म्हणता आई तेथून निघाली व कामाला लागली. सोना, तुला काय विचारायचे आहे? दादा, वहिनींनी आज नागाचे चित्र काढले. तेथे तुपाचा दिवा केला आणि नंतर पिठात तूप व गूळ टाकून बनविलेल्या सुखडीचा नैवेद्य पण दाखविला. सापाच्या ऐवजी उंदराचे चित्र काढले तर काय होईल? सोनल, नागपंचमीच्या व्रताची कथा तर खूपच मोठी आहे, पण मी तुला ती कथा सांगणार नाही. ते तर खोदा पहाड और निकला चुहा हिंदीतील या म्हणीसारखे होईल. आज मी तुला सापाविषयी इतर गोष्टी सांगतो. पण दादा, मला तर सापाच्या गोष्टी ऐकून खूप भीती वाटते. सोनल, खरी गोष्ट आहे, नाग विषारी असतो, परंतु सर्वच साप काही नाग नसतात आणि सर्वच साप विषारी नसतात. आपल्या देशात अंदाजे 216 प्रकारचे साप आहेत. आमच्या बाईंनी नलदमयंतीची गोष्ट सांगितली होती, त्यातील कर्कोटक सापाबद्दल माहिती दिली होती. दादा, नागदमन या कवितेत सुद्धा कालिया नागाचे नाव येते. त्या सर्व सापांच्या जाती असतील ना? सोनलला वाटले तिला सुद्धा सापाविषयीची बरीच माहिती आहे. सोनल, तू शेषनागावर शयन केलेल्या विष्णूचे चित्र पाहिले आहे ना? अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंशल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया अशी सापाची नावेसुद्धा होती. सोनलताई, वहिनींनी आवाज दिला, मी तुम्हाला परीक्षित राजाची गोष्ट सांगितली होती, ती आठवण आहे ना? त्यात तक्षक नावाच्या सापाने परीक्षित राजाला चावले होते. हो वहिनी, त्यामुळेच तर परीक्षित राजाचा मृत्यू झाला होता. मला म्हणूनच सापाची भीती वाटते. सोनल, परंतु सर्वच जातीचे साप विषारी नसतात ग. आपण सापांना ओळखायला शिकलो तर त्यांची भीती वाटणार नाही. दादा सोनलला धीर देत म्हणाला, तू अजगराची गोष्ट ऐकली आहे ना? सापांमध्ये अजगर सर्वात लांब आणि वजनाला पण सर्वात जास्त असतात. अंदाजे 8 मीटर लांब, 150 किलो वजनाचा असतो. लहानात लहान साप 12 ते 13 सेंटीमीटरचा असतो. सापाचे सरासरी आयुष्य 25 वर्षाचे मोजले जाते. ते विविध रंगाचे असतात. त्याच्या त्वचेच्या तऱ्हा आणि सौंदर्य अद्भुत असते. सोनल, तू सापाची कात पाहिली आहे का? नाही दादा, आत्तापर्यंत तर पाहिली नाही, परंतु एकदा आमच्या बाई सांगत होत्या की साप आपली कात उतरवितो.
साप कात उतरवितो म्हणजे काय असे विचारायचे मनात आले होते, पण मी विचारले नव्हते. सोनल, तुला अजून सापांविषयी सांगतो, ऐक. मुंबईत हाफकिन इन्स्टिट्यूट आहे, तेथे सापांचा आणि त्यांच्या विषाचा अभ्यास केला जातो. सापाने चावले की त्याचे विष उतरविण्यासाठीचे इंजेक्शन तेथे तयार केले जातात. तेथे साप आपली कात काढतो त्याचे निरीक्षण करण्यात येते. 72 ते 210 दिवसांच्या काळादरम्यान साप कात उतरवितो. जर साप पूर्णपणे कात उतरवू शकला नाही तर तो आजारी पडतो. दादा, सापाची तर कशी मजा असते, त्याला तर नवीन नवीन कोट घालायला मिळतात. सोनल, नागाला मिशीसुद्धा असते, तुला माहिती आहे का? दादा म्हणाला. सोनल विचारात पडली. वहिनी तिच्या जवळ गेली व म्हणाली, हो सोनलताई, साप म्हातारा होतो तेव्हा त्याला मिशी फुटते. ही गोष्ट खोटी आहे. सापाला मिशी फुटतच नाही, त्याच्या शरीरावर केसच नसतात. तुमच्यासारख्या भोळ्या लोकांची लोक फसवणूक करतात. नागमणीची गोष्ट सोनाला सांगा ना, वहिनी म्हणाल्या. नागाकडे कुठून आला मणी? ती सुद्धा त्या मूछच्या गोष्टीसारखीच चुकीची मान्यता आहे. सर्व साप हे मांसाहारी असतात. उंदीर, घुशी, बेडूक, सरडे, पाली व छोटे पक्षी आदी सापाचे अन्न आहे. साप दूध पित नाही. सापाला दूध पाजल्यास सापांच्या अन्ननलिका, श्वसन संस्थेतील अवयवांवर परिणाम होऊन सापाचा मृत्यू होण्याची शक्यता असते. दूध हे सापांना विषासारखे आहे. गारुडी लोक सापाला अनेक दिवस तहानलेला ठेवतात. समोर दुधाची वाटी ठेवली असता तो पाणी समजून ते पितो. फक्त दूधच त्याचा आहार नाही. उंदीर मिळत असेल तर तो बेडकाला खात नाही. हो हो दादा, सापाने घुसेला गेले अशी काही गोष्ट आमच्या बाई सांगत होत्या. सोनल म्हणाली, साप उंदराला गिळतो तेव्हा सुरुवातीला उंदराचे डोके तोंडात घेतो, त्यानंतर त्याला गिळतो. सापाचे विषच त्याला पचनात मदत करते. मोठा अजगर कुत्रा किंवा हरणाला सुद्धा गिळू शकतो. सापाची जीभ घ्राणेंद्रियाचे काम पण करते. सापाला पकडण्यात येते तेव्हा कधीकधी तो उपोषण करतो. अजगर 8 महिन्यापर्यंत भुकेला राहू शकतो. सोना, तुला माहीत आहे सापाला 2 जीभ असतात? 2 जीभ कशा असू शकतात? सोनलला आश्चर्य वाटले. सापाला 2 जीभ तर नसतात, परंतु त्याच्या जिभेला 2 भाग असल्याने त्यास द्विजिव्हा म्हणतात. तसेच काही सापांना शेपटीकडील बाजू ही तोंडासारख्या आकाराची असल्याने त्याला दुतोंड्या असेही म्हटले जाते. आहार शोधण्यात सापाला त्याच्या जिभेचा खूपच उपयोग होतो. एखादा शत्रू येऊन पोहोचला तर त्याची माहिती मिळवण्यासाठी त्याला जीभच कामी येते. सापाच्या डोळ्यांविषयी सुद्धा जाणून घेण्यासारखे आहे. त्याच्या डोळ्यांना पापण्या नसतात. त्याच्या दोन्ही डोळ्यांना तो स्वतःच्या पद्धतीने हलवू शकतो. तो खूप लांबपर्यंतचे पाहू शकत नाही. सापाला कान नसतात, ते तर तुला माहीत आहे ना सोनल? दादा, गारुड्याच्या पुंगीचा आवाज ऐकून साप डोलतो, ही गोष्ट खोटी आहे का? हो सोनल, असा तो संगीत रसिक नाही. नाग डोलताना दिसतो ती तर त्याची हल्ला करण्यासाठीची पूर्वतयारी असते. दादा, आमच्या वर्गात भावेश आणि हितेश नेहमी भांडत असतात. बाई त्यांना म्हणतात की या भावेश आणि हितेशचे तर अगदी साप मुंगुसासारखे आहे. साप मुंगूस नेहमी भांडतच असतात का रे? मुंगूस सापाचा शत्रू आहे. मुंगूस सापापेक्षा जास्त चालाक आणि चपळ असतो. कित्येक लोक असे म्हणतात की मुंगूस लढाई करताना एका वनस्पतीला सुंघून येत असतो, त्यामुळे त्याला सापाचे विष चढत नाही. पण ही गोष्ट खरी नाही. मुंगूस वनस्पतीची मुळे खणतो ते तर त्याच्या दातांना अधिक तीक्ष्ण करण्यासाठीच तो असे करीत असतो. दादा, सापाविषयी अजून काही माहिती आहे का? कित्येक साप अंडी घालतात तर काही साप आपल्या पिलांना जन्म देतात. नागिण अंदाजे 50 ते 55 अंडी एकासोबत देते. नागिणीची सर्वच पिल्ले जगली तर माणसाला जमिनीवर पाय ठेवता येणार नाही. परंतु साप मानवजातीसाठी खूपच उपयोगी आहे. शेतीला हानी पोहोचविणाऱ्या उंदीर, घूस वगैरेंना तो खाऊन टाकतो. म्हणूनच तर सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणतात. जे साप विषारी असतात ते कारणाशिवाय चावत नाही. थोडी चाहूल लागली तरी साप पळून जातात. दादा, तर मग सापांना घाबरण्याची काही गरज नाही. हो सोनल, विषारी असलेले साप तर खूपच कमी असतात आणि साप तर मानवजातीचा मित्र आहे. तुझी वहिनी नागपंचमी विषयीची गोष्ट सांगेल, ती तू नक्की ऐक, तुला खूपच मजा येईल. चला तर बालमित्रांनो, आता आपण पाठातील काही नवीन शब्दार्थ तसेच वाक्प्रचारांचे अर्थ जाणूया. पाणवठा, पाण्याचा माठ ठेवण्याची जागा. कात, कात म्हणजे सापाची निर्जीव त्वचा. नैवेद्य, नैवेद्य म्हणजे देवाला अर्पण केलेला खाद्यपदार्थ. द्विजिव्हा दोन जिभा असलेला. दुतोंड्या दोन तोंड असलेला. वाक्प्रचार तोंडात पाणी येणे, आवडता पदार्थ पाहिल्यावर खाण्याची तीव्र इच्छा होणे. हिरावून घेणे, हिसकावून घेणे, धीर देणे, हिंमत वाढविणे. चाहूल लागणे, माहीत होणे. बालमित्रांनो, संवादासाठी दिलेल्या या प्रश्नांची चर्चा आपल्या वर्गातील मित्रांसोबत तुम्हाला करायची आहे. या प्रश्नांची उत्तरे वहीत लिहायची नाहीत. प्रश्न दुसरा, खालील घटना वाचा व त्यासोबत सोनलच्या प्रतिक्रियेच्या जोड्या जुळवा. बालमित्रांनो, या ठिकाणी ज्या घटना दिलेल्या आहेत त्या घटनेच्या वेळेस सोनलची प्रतिक्रिया काय होती ते आपणास ओळखायचे आहे. 1. आज वहिनी पाण्याच्या ओट्यावर नागाचे चित्र काढत होत्या, त्यावेळेस सोनलला आश्चर्य वाटले. 2. तू तिथे उभी राहा आणि लक्षपूर्वक पहा. तेव्हा सोनल पुन्हा ओट्याजवळ गेली. 3. सुखडीचा नैवेद्य दाखविला होता, त्यावेळीस सोनलच्या तोंडाला पाणी सुटलं. 4. काल केलेली भाकरच आज वहिनी खाणार, त्यावेळेस असे का करीत आहे असा प्रश्न तिला पडला. प्रश्न तिसरा, सोनलने कोणाला विचारले ते लिहा. 1. वहिनी पाणवठ्यावर नागाचे चित्र का काढत आहेत हा प्रश्न तिने आईला विचारला. 2. नागाच्या ऐवजी उंदराचे चित्र काढले तर काय होईल हा प्रश्न तिने आपल्या रामूदादाला विचारला. 3. नागाची गोष्ट ऐकून मला भीती वाटते हे वाक्य ती दादाला म्हणाली. 4. गारुड्याच्या पुंगीचा आवाज खरा असतो का हे वाक्य ती आपल्या दादाला म्हणाली. प्रश्न चौथा, खालील वाक्य वाचा. जर विधाने सापांबद्दल सत्य असतील तर होय आणि सापांबद्दल चुकीची मान्यता व्यक्त करत असल्यास नाही लिहा. 1. साप दूध पितात ही मान्यता चुकीची आहे म्हणून या ठिकाणी आपण लिहूया नाही. 2. सापांना दोन जीभ असतात ही मान्यता सुद्धा चुकीची आहे म्हणून लिहूया नाही. 3. साप म्हातारा होतो तेव्हा त्याला मिशी फुटते ही मान्यता देखील चुकीची असल्याने आपण नाही लिहूया. 4. साप पूर्णपणे कात उतरू शकला नाही तर तो आजारी पडतो ही मान्यता बरोबर आहे म्हणून लिहूया होय. 5. सापांना कान नसतात ही मान्यता बरोबर आहे म्हणून लिहूया होय.
प्रश्न 5. उदाहरणप्रमाणे इतर वाक्य लिहा आणि अर्थ समजा. उदाहरण आहे, सर्व साप कुठे विषारी असतात? त्याचा अर्थ असा की सर्वच साप विषारी नसतात. आता आपण वाक्य पाहूया. 1. सर्व साप कुठे दूध पितात? त्याचा अर्थ असा आहे की साप दूध पित नाहीत. 2. सर्व साप कुठे धोकादायक असतात? त्याचा अर्थ असा आहे की काही साप निरुपद्रवी असतात. 3. सर्वच साप आपल्यावर हल्ला करतात कुठे? त्याचा अर्थ असा की ते स्वतःच्या बचावासाठीच हल्ला करतात. प्रश्न 6. कंसात दिलेल्या शब्दांमधून योग्य शब्द निवडून शब्दसमूहासाठी खरा शब्द लिहा. उपवास, पूजा, साहित्य, नैवेद्य, नाग, पाणवठा, सुखडी या शब्दांचा उपयोग करून आपणास रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. वहिनी आज पाणवठा म्हणजेच घरात पाण्याचे भांडे ठेवण्याची जागा वर नागफण असलेला साप चे चित्र काढत होत्या. जवळच पूजा साहित्य, कुंकू, तांदूळ, फूल इत्यादी पडले होते. त्यांनी सुखडी म्हणजेच पिठात तूप व गूळ टाकून बनविलेला गोड पदार्थ चा नैवेद्य देवासमोर ठेवलेली खाण्याची वस्तू ठेवला होता. आज ती उपवास म्हणजेच एक वेळचे खाण्याचे व्रत सुद्धा करणार आहे. प्रश्न 7वा. अधोरेखित वाक्प्रचारांचा अर्थ शोधा व त्याखाली रेषा ओढा. या वाक्प्रचारांचा उपयोग करून वाक्य बनवा. 1. सुकडीकडे पाहून सोनाच्या तोंडात पाणी आले. या ठिकाणी तोंडात पाणी येणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे खाण्याची तीव्र इच्छा होणे. वाक्य, गरम बर्फी पाहून रम्याच्या तोंडात पाणी आले. 2. साप उंदराचे घर हिरावून घेतो. या वाक्यात वाक्प्रचार आहे हिरावून घेणे. त्याचा अर्थ आहे जबरदस्तीने घेणे. वाक्य, शेतकरी म्हणाला की उंदीर त्यांचे धान्य हिरावून घेतात. 3. साप आपली कात उतरवितो. या ठिकाणी वाक्प्रचार आहे कात उतरविणे. त्याचा अर्थ आहे त्याग करणे किंवा जुने रूप सोडून नवीन रूप धारण करणे. वाक्य, पावसाळा सुरू झाला की साप कात उतरवितो, म्हणजेच जुनी त्वचा टाकून नवीन त्वचा धारण करतो. प्रश्न 8वा. सापाशी संबंधित तसेच पाठात आलेल्या म्हणी शोधा आणि त्यांचा अर्थ लिहा. उदाहरण, म्हण आहे पाहुण्यांच्या हातून साप मारणे. त्याचा अर्थ असा होतो की दुसऱ्यांच्या मदतीने आपल्या शत्रूचा परस्पर काटा काढणे. या प्रकारच्या आपण म्हणी लिहूया. 1. आयत्या बिळावर नागोबा. अर्थ, दुसऱ्याने तयार केलेल्या गोष्टीवर हक्क सांगणे.
2. साप मेला पण लाठी तुटली नाही. याचा अर्थ असा होतो, दोन्ही गोष्टी टिकवल्या, संकटही टळले आणि साधनही वाचले. 3. साप गेल्यावर लाठी शोधणे. त्याचा अर्थ असा होतो की घडलेली हानी झाल्यावर उपाय शोधणे, वेळ निघून गेल्यावर शहाणपण येणे. 4. साप सोडून मुंगुसाशी झगडा. त्याचा अर्थ असा की छोट्या गोष्टी सोडून मोठ्या अडचणीत अडकणे. 5. साप तर मेला पण विष मात्र सुटले. अर्थ, संकटाचे मूळ नष्ट झाले तरी त्याचा परिणाम राहतोच. प्रश्न नववा. खालील वाक्य वाचा. त्याप्रमाणे प्रत्येक वाक्यात एक नवीन शब्द जोडून वाक्य क्रमशः लिहा. उदाहरण, सूरत शहरात आज सकाळी पाऊस पडला. सूरत शहरात आज सकाळी 4 तास पाऊस पडला. सूरत शहरात आज सकाळी 4 तास मेघगर्जनेसह पाऊस पडला. सूरत शहरात आज सकाळी 4 तास मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडला. बालमित्रांनो, उदाहरणाप्रमाणे वाक्यात शब्दांची वाढ करून आपणास वाक्य लिहायची आहेत. 1. मी साप पाहिला. 2. मी घराजवळ साप पाहिला. 3. मी घराजवळ लांबट साप पाहिला. 4. मी घराजवळ लांबट आणि काळसर रंगाचा साप पाहिला. प्रश्न दहावा. उदाहरणाप्रमाणे वाक्य लिहा. मी बाजारात गेलो होतो. मी बाजारात जात आहे. मी बाजारात जाईल. 2. आम्ही साप पाहिला. आम्ही साप पाहतो. आम्ही साप पाहू. 3. आम्ही फुलबाग पाहिली. आम्ही फुलबाग पाहतो. आम्ही फुलबाग पाहू. 4. मुलांनी खेळ खेळला होता. मुले खेळ खेळत आहेत. मुले खेळ खेळतील. प्रश्न 11वा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. या पाठात आलेल्या सापांची नावे लिहा. उत्तर, या पाठात कर्कोटक, अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंशल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया अशी सापाची नावे आली आहेत. प्रश्न दुसरा, साप आपल्या जिभेचा उपयोग कशा प्रकारे करतो? उत्तर, सापाला आपल्या जिभेचा उपयोग आहार शोधण्यात तसेच एखादा शत्रू येऊन पोहोचला तर त्याची माहिती मिळवण्यासाठी त्याला जीभच कामी येते. सापाची जीभ घ्राणेंद्रियाचे काम पण करते. प्रश्न तिसरा, नागपंचमी केव्हा येते? उत्तर, श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला नागपंचमी येते.
4. साप काय काय खातो? उत्तर, सर्व साप हे मांसाहारी असतात आणि उंदीर, घुशी, बेडूक, सरडे, पाली व छोटे पक्षी आदींना साप खातो. साप दूध पित नाही. प्रश्न पाचवा, सापाला शेतकऱ्यांचा मित्र का म्हणतात? उत्तर, शेतीला हानी पोहोचविणाऱ्या उंदीर, घूस वगैरेंना तो खाऊन टाकतो, म्हणून सापाला शेतकऱ्यांचा मित्र म्हणतात. प्रश्न 12वा, शब्दसमूहांसाठी एक शब्द लिहा. उदाहरणार्थ, पिठात तूप व गूळ टाकून बनविलेला गोड पदार्थ, त्याला सुखडे म्हणतात. 1. देवास अर्पण करावयाचा पदार्थ नैवेद्य. 2. सापांचा खेळ करणारा गारुडी. 3. दोन जीभ असलेला द्विजिव्हा. 4. पाणी भरण्याची जागा पाणवठा. 5. हितासाठी चांगला उपदेश हितोपदेश. प्रश्न क्रमांक 13, दिलेल्या म्हणीच्या अर्थाची दुसरी म्हण शोधा. 1. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. या अर्थाची दुसरी म्हण आहे मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. 2. पाचही बोटे सारखी नसतात. या अर्थाची दुसरी म्हण आहे व्यक्ती तितक्या प्रकृती. 3. नाचता येईना अंगण वाकडे. या अर्थाची दुसरी म्हण आहे स्वयंपाक येईना ओली लाकडे. 4. आयत्या बिळावर नागोबा. या अर्थाची दुसरी म्हण आहे आयत्या पिठावर रेघोट्या. प्रश्न 14, पुढील प्राण्यांची चित्रे पहा. योग्य प्राण्याचे नाव गाळलेल्या जागी लिहून म्हणी पूर्ण करा. 1. आयत्या बिळात नागोबा. 2. वासरात लंगडी गाय शहाणी. 3. माकडाच्या हाती कोलीत. 4. पाण्यात राहून माशाशी वैर करू नये. 5. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. 6. बैल गेला नि झोपा केला. 7. घोडा मैदान जवळ आहे. 8. गाढवाला गुळाची चव काय.